पाहूयात पुढची बातमी. दारू पिऊन अश्लील शिवीगाळ केल्याने एका तरुणानं वडिलांसह मिळून आपल्याच मित्राची हत्या केली. नागपुरातल्या मानकापूर पोलीस ठाणे हद्दीत गीतानगर परिसरात हत्येची ही घटना घडली. पोलिसांनी दोन्ही मारेकऱ्यांना अटक केली आहे. हत्येची ही घटना मानकापूर पोलीस ठाणे हद्दीतील झिंगाबाई टाकळी येथील गीतानगर परिसरात बुधवारी दुपारी घडली. मिनीमाता नगर MB town येथील रहिवासी असलेल्या राकेश गमेची मनोज राजूरकर आणि त्याचे वडील एकनाथ राजूरकर यांनी निर्घृण हत्या केली. धक्कादायक बाब म्हणजे राकेश गमे आणि मनोज राजूरकर हे दोघे मित्र आहेत. मनोज आणि त्याचे वडील एकनाथ हे फर्निचर बसवण्याचं काम करतात. त्यांच्यासोबत राकेशही मजुरीचं काम करायचा, त्यामुळे त्यांची जुनी ओळख होती. दुचाकीचं काम असल्यानं राकेशनं मनोजची दुचाकी घेतली आणि सायंकाळपर्यंत काम आटोपून दुचाकी तो परत करणार होता. मात्र राकेशनं बुधवारी सायंकाळी दुचाकी परत केली. त्यानंतर मनोज, त्याचे वडील आणि राकेश असे तिघे एकत्रित दारू प्यायला बसले. दारूच्या नशेत वेळेत दुचाकी परत न करण्यावरून दोघांनी राकेशसोबत भांडण केलं. झालेल्या भांडणात राकेशनं दोघांना अश्लील शिव्या दिल्या. यावरून संतप्त मुकेश आणि त्याच्या वडिलांनी राकेशवर वरवंट्यानं आणि काठीनं वार केले. आरडाओरड ऐकून घराच्या वरच्या माळ्यावर राहणाऱ्या मनोजच्या बहिणीनं पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती दिली. त्यानंतर मानकापूर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास केला असता घरातील खोलीत राकेशचा रक्तानं माखलेला मृतदेह आढळून आला. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. तसंच आरोपी मारेकऱ्यांना अटक केली आहे.
मनोज राजूरकर आणि राकेश गमे हे म्हणजे मृतक, हे दोघेही मित्र आहेत आणि नेहमी ते याच्या घरी दारू प्यायला जायचे, म्हणजे दारू प्यायला बसायचे. काल पण असंच दारू पिता पिता त्यांच्यात भांडणं झाली आणि त्याच्यानंतर हाणामारीमध्ये आरोपी मनोज राजूरकर आणि त्याचे वडील एकनाथ राजूरकर यांनी त्याला डोक्यामध्ये वीट, लाकडी दांडा आणि दगडी पाटा अशा हत्यारांनी त्याला डोक्यात मारहाण करून त्याचा खून केलेला आहे.